हे संकल्पपत्र आता आपण म्हणणार आहोत आणि ते घेऊन आपापल्या घरी जाणार आहोत पुढच्या वाटचालीसाठी. हे संकल्पपत्र आपल्याला सांगण्यासाठी इथे येत आहेत दीपाली आपटे.
कृपया सगळ्यांनी उभं राहावं. हे संकल्पपत्र लोकशाही समाजवादाच्या नवउभारणीसाठी आहे. मी एक एक ओळ इथे सांगणार आहे, आपण सर्वांनी मिळून ते म्हणूया. Sane Guruji 125 Abhiyan समारोप संमेलनाच्या निमित्ताने
Sane Guruji Abhiyan 125 समारोप
साने गुरुजींचे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे,
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे,
हे स्वप्न सर्वदूर पसरवण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही जात, धर्म, वंश, लिंग, भाषा असा कुठलाही भेदभाव करणार नाही. सर्वांशी समानतेने व समतेने वागू. सर्वांची माणूस म्हणून प्रतिष्ठा राखली जाईल. सर्वांना सन्मानाने जगता येईल अशी व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत राहू. सर्व जीवसृष्टीविषयी आम्ही कृतज्ञता बाळगू आणि पर्यावरण रक्षणासाठी दक्ष राहू. निसर्ग संवादी विकास प्रक्रियेसाठी आम्ही प्रयत्न करत राहू. अंग मेहनत करून जगणाऱ्या सर्व नागरिकांना सन्मान मिळेल, त्यांच्या घामाचा योग्य मोबदला मिळेल अशा व्यवस्थेसाठी आम्ही सतत आग्रही राहू. आम्ही स्वतः दैनंदिन जीवनात शक्य तितके शरीरश्रम करू आणि जास्तीत जास्त श्रमाधारित उत्पादने वापरण्याचा प्रयत्न करू. आम्ही समाज माध्यमांचा जबाबदारीने वापर करू. कुठल्याही समाजाप्रती द्वेष पसरवण्यासाठी समाज माध्यमांचा दुरुपयोग होणार नाही यासाठी आम्ही सजग राहू. अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी आग्रही राहतानाच त्याचा दुरुपयोग होणार नाही असे पाहू.
आजच्या तरुणाईसमोर बेरोजगारीचे गंभीर आव्हान आहे, याची आम्हाला जाणीव आहे. रोजगार निर्मिती वाढवणारी आर्थिक धोरणे स्वीकारण्यासाठी आम्ही शासनाशी संपर्क, संवाद आणि शांततामय संघर्ष
संपर्क, संवाद व शांततामय संघर्ष
या मार्गाने प्रयत्नशील राहू. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता यावर आधारलेला लोकशाही समाजवादाचा विचार आम्ही अंगीकारू. सर्व भारतीयांना सन्मानाने आणि समत्वाने जगण्याचा अधिकार देणाऱ्या भारतीय संविधानाची प्रामाणिक व काटेकोर अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू व संविधान विचार समाजात रुजवण्यासाठी सत्यशोधनाचा मार्ग अंगीकारू. मी म्हणेल जय भारत, जय संविधान. जय भारत, जय भारत, जय भारत. धन्यवाद.